बाबा इथे सचिन तेंडुलकरचा बंगला आहे बाबा.
पिठाच्या पाण्याने बनले पाणी.
मिठाच्या पाण्याने वाले. समुद्र खाराच असतो, मिठाच्या पाण्याचाच असतो समुद्र. त्याचाच मीठ, त्याचाच मीठ बनवतात.
आईचं काय म्हणतात?
मीठ समुद्राच्या पाण्यात.
ताता नमो नमो ताता.
Hello guys, good morning. काल जाम दमलो भुवनेश्वरला, आता निघाले परत. स्वारी कुठं निघाले आता?
जायचं कुठे आज?
जाऊ कुठं तरी चला.
इथून निघूया आधी, मग बघू.
सकाळी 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 उठलोय लवकरच, पण रेडी झाले. आज ब्लॉगिंग कोण तू करणार आहे? Hello guys, guys hello guys. झोप झाली का?
मामा.
चला, बिग बॉस आलेला आहे आमचा
बिग बॉस आले.
वडापाव खावाला. चला आता काय वडापाव तयार नाहीत, तयार करायला सांगितले, तो पण आम्ही मच्छी बघून येतो कुपेरीला. जेवायला पण पाहिजे ना काहीतरी मच्छी बिच्छी. हा
नाही वडापाव भेटला.
नाही भेटला, जाऊ दे, आपण मच्छी बघून येऊ.
चला चला चला.
चला,
मला वडापावच पाहिजे.
हिला वडापावच पाहिजे.
मला वडा.
बोलली
कसं आहे वाटे?
खायला.
पोचे पोचे
हम्म.
पोचे पोचे. आता आलं पोचे चांगलं उलट.
हम्म. आता कमी आहे.
पोचे चांगलं. घेता ना, घेता ना.
हम्म? कमी होत.
आम्हाला एक
झोमडा भरला.
मग हा घेतले, दिले यांचे. एक किलो.
खपला.
ते
अभि माशाचा बिझनेस करूया आपण.
हम्म पकडायला मेहनत पण लागली आधी. दादाला उतरू.
दादा त्याला उतरशील का?
पाच मिनिटात माशी फिनिश.
दाद्या त्याला उतरशील?
मग बोईट पकडशील.
तुमची काय
चला, खाड्याची कोलबी आणि मच्छी भेटले, तळ्याचे मासे. जाऊया आता घरी. नंतर सारळपूरला जायचं आपल्याला. मावरेवाली एवढा घेतला मावरा.
शॉपिंग.
चला काय मच्छी घेऊन झाली, आता घेवायचा मटन जेवायला. मटन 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 इथं भेटतो.
मटन नाही,
मग
मटन बना.
आज क्या मटन खाएगी? हा काय खाणार आहे? मटन खाणार आहे? काय खाणार आहेस?
कटला कोलबी
दोन्ही पण, मच्छी पण आणि मटन पण.
हम्म
ते दोन्ही पण बोलते.
मग नेवाची कशी ती? कापून नेवाची पार्सल?
हा, कापून मीठ मसाला. कोलबी अशी राहील फ्रीज मध्ये डायरेक्ट.
वहिनी
घ्या ना आता.
किती घेवायचा? तांगडी घेवायची का पोकळी घेवायचा?
तुम्हाला सासू आहे ना, मासाचा घे, मासाचा घे, हड्डी घे, सीना घे, सीना.
पुन्हा नाही घ्यायचा.
सीना नाही घ्यायचा, वांडी घे, वांडी.
A few minutes later.
Vada pav खाएगी? हा किती खाशील? एक दोन किती खाणार वडापाव?
तुम्ही नाही खाल्लं?
मी दहा खाणार वडापाव. तुला कसं माहिती?
हा,
तुला कसं माहिती दहा वडापाव खाईन तो? चला आम्ही आलो वडापाव खायला, बाकीचे घेतात मटन दुपारी जेवायला.
बाकी गेले मटन बघायला.
हा काय
मटन
बघायला गेले.
हम्म मटन बघायला गेले.
नाही.
हम्म गरम आहे हा? नारंगीचा वडापाव गरम आहे. चला, वडापाव वगैरे खाऊन झालेला आहे. आता कुठे जावायचं?
सरळ.
सारळ बोल. तुझा खाला काय ना वडापाव? किती खातस? पाचवा का सहावा?
व व
दुसरा.
प प म जल्दी बोल.
दुसरा.
हे दाद्या पण काय करत
दुसरा बोलली ना.
चला, बसा गाडीवर.
A few minutes later.
चला, आम्ही पोचलो आता बीचवर, सारळच्या बीचवर. हे हे गाण बघा किती येतं बीचवर. पोटी लागले वाटतं, पाणी नाही. बाकीचे गँग मागे मच्छी वगैरे ठेवून येतील घरी. आम्ही पुढे आलोय बीचवर. वारा सुटलेला आहे मस्त पैकी.
हो, शंख घेऊया आपण.
शंका भेटला,
हो, घरी न्यायला चांगला हे बघ,
चांगला आहे.
चांगला आहे.
हम्म शिकवायचं बघा.
हे बघ,
छोटा मोठा
दोन्ही
शिकली शिकली.
तिथं एक पण आहे अजून एक.
दोन.
सगळी मातीच भरली आहे.
हा, मग घरी जाऊन धुवू आता.
चला, पाणी खूप आतमध्ये गेलेलं आहे, जाऊया आपण आता पाण्यातच. भरपूर चालावं लागेल. एवढं लांब पाणी. वाव. अभि आलाय समुद्रान गाडी घेऊन. गाडी फसली आता वाळू मध्ये. मारा धक्का उचला. आम्ही नाही गेलो सगळे. चला, पाण्यात आता भरती आहे, पाणी वाढते आता.
ए, चला या.
हो दादा बा,
दाद्या
हे थांब, मी पप्पाकडे जाते. पप्पा, हे बघा.
लहान बेबी बा.
अंगा नाही
मामा, पिठाच्या पानाने बनले पान.
मिठाच्या पाण्याने मारलंय.
मिठाच्या पाण्याने वाले. समुद्र खाराच असतो, मिठाच्या पाण्यातच असतो समुद्र. त्याचाच मीठ, त्याचाच मीठ बनवतात.
आईचं काय म्हणतात?
मीठ समुद्राच्या पाण्यात.
ताता नमो नमो ताता.
पाणी कमी आहे म्हणून पोहत ना होत, बोटी लागले. काय आता पाऊस पण नाही, मजा पण नाही, समुद्राला पाणी पण नाही.
ही बाई, हिने मजा केली. हा पोचा पाण्यात पडशील मग
काय मासा पकडते? मासा पकडते का?
पाण्याचा.
वाकटी आली, वाकटी.
आला आले.
बाबा इथे सचिन तेंडुलकरचा बंगला आहे. बाबा सचिन तेंडुलकरचा बंगला. चला इथे अर्धा तास पाऊण तास तरी टाइम स्पेंड केलेला आहे बीचवर.
ए वहिनी, ए बा, शा- ए बा, शिंपली बघ किती मस्त आहे वहिनी.
आता चाललंय घरी, मटण बिटन सगळं बनवायचं आहे जेवायला. हा पाऊस पण नाही, समुद्रात पाणी पण नाही, ओटी लागले. चाललो आता घरी. काय तो डोंगर स्मशानाच्या बाजूलाच आहे, गाड्या लावल्या ना आम्ही. चला या पटापटा.
चला निघूया आता रांजणखारला जाऊ, आंघोळ बिंघोळ करू, मस्त फ्रेश होऊया. काय काय साहित्य जमा केलं नाही? एवढं जमा केलं. वाळू कुठे?
ह्या वाळू इथेच राहिली.
A few minutes later.
चला आता मी आलोय माझ्या सासरवाडीला. सासरवाडीचा घर.
बंद आहे.
ह्यो आमचा गुंड्या दादा.
आजीच नाही घरात.
आजीच आजीच गेली रे बाबा आमची ना दादा. आयो गेली ना?
आयो गेली आमची, आयो आहेत दुसरी आहे आमची आई.
आयो नाही, बाबा नाही. आज पाऊस जाताना लागणार आहे मला वाटतंय, भिजवणार आहे.
सिंहासन आहे. हम्म. कालपासून नाही लागला, एवढं मस्त भिजायचा प्लॅन होता.
मग आता दोन तासात निघणार, आता दोन वाजलेत. परतीचा प्रवास चालू होईल आमचा.
हम्म.
चला कुठं राहिले या?
बाबांची गाडी दोन दिवस मस्त मजा आली गाडी चालवायला.
मजा आली?
हम्म.
रमटवली का रमटवली?
मस्त एकदम कमी पेट्रोल मध्ये कम किती आहे. डायरेक्ट गणपतीला येऊ या घरात.
हम्म, चला आता जाऊ रांजणखारला, जेवू बिवू आणि मग घरी जायला निघूया.